नमस्कार विद्यार्थ्यांनो, अखेर भारताचं T twenty world cup पुनश्च एकदा जिंकण्याचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. पूर्ण संघाने, विशेष करून विराट कोहली पूर्ण टुर्नामेंटमध्ये आपला परफॉर्म देऊ शकला नव्हता, त्याला आज डिव्हाइन टच मिळालेला आणि त्याने खूप चांगल्या प्रकारे परफॉर्म केलेलं. तर अशाच प्रकारे पूर्ण संघटात संघटनात्मक यश प्राप्त होतं विद्यार्थ्यांनो, तेव्हा हा दुसऱ्यांदा वर्ल्ड कप दोन हजार सात नंतर आपल्याला टी ट्वेंटीचा वर्ल्ड कप आपण जिंकलेला आहे. कसोशीने प्रयत्न करत असाल तर तुम्हाला यश नक्की प्राप्त होतं, हे आता पुनश्च एकदा दाखवून दिलेलं आहे आपल्या भारतीय टीमने. असाच प्रयत्न तुम्ही आगामी एक्झाममध्ये करत राहा. महाराष्ट्राच्या महापॅकवरती तुम्हाला भरघोस सारा डिस्काउंट उपलब्ध आहे, तर याच्यामध्ये माझा वाय दोनशे चौदा कोड नक्की वापरा आणि तुमच्या तयारीला एक नवी दिशा द्या. जसं यश हे सचोटीने आणि कसोटीने येत असतं, हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. टेक केअर, जय महाराष्ट्र.